अकोला ते हातरुण या मार्गाची दुर्दशा झाली आहे. हा रस्ता 10 ते 15 गावांना जोडतो, परंतु तो खूप खडबडीत आणि खराब झाला आहे. यामुळे नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. प्रशासनाला अनेक वेळा निवेदने दिली गेली तरी त्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. रविवारी kanchanpur येथे रस्ता बनवण्याबाबत सर्व गावातील सरपंचांची बैठक आयोजित करण्यात आली, ज्यात प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. अखेर गावकऱ्यांनी एकत्र येऊन या समस्येवर तोडगा काढण्याचा निर्णय घेतला आहे. अकोला ते हातरुण रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या मार्गावरून 10 ते 15 गाव जोडली आहेत, ज्यामुळे या भागातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सध्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहनांची वर्दळ तसेच पादचाऱ्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. प्रशासनाने या रस्त्याच्या दुर्दशेबाबत योग्य त्या उपाययोजना केल्या नाहीत. यावर संबंधित नागरिकांनी अनेक वेळा निवेदन दिले असून तरीही प्रशासनाकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळालेली नाही. रविवारी kanchanpur येथे या रस्त्याशी संबंधित सर्व गावातील सरपंच व नागरिक एकत्र आले आणि एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सर्वांनी एकमताने सांगितले की रस्ता लवकरच बनवला पाहिजे, अन्यथा ते उपोषण किंवा RastaRoKo आंदोलन करतील. प्रशासनाच्या उदासीनतेवर सर्वांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
गेली 10 वर्ष झाली या रस्त्यावर अजिबात सरकारचं लक्ष नाही आहे. आम्ही जवळपास या रस्त्यावरची 15 ते 20 खेड्यातील विद्यार्थी लोक या रस्त्याने येणं जाणं करत आहेत, परंतु या रस्त्याची एवढी दुर्दशा झालेली आहे की ही स्वतः खासदार साहेबांनी सुद्धा पाहिलेली आहे, नवनिर्वाचित खासदार यांनी सुद्धा पाहिलेली आहे, आमच्या आमदारांनी सुद्धा पाहिलेली आहे, लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी ही दुर्दशा या लोकांची पाहिलेली आहे. यांना पूर्णतः या गोष्टीची माहिती आहे, परंतु या बाबीकडे पूर्णतः शासनाचं आणि शासकीय अधिकाऱ्याचा आणि पदाधिकाऱ्यांचं सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. या 20 ते 25 खेड्यामध्ये कमीत कमी माझ्या गावचे 50 ते 100 विद्यार्थी रोज शाळेमध्ये जाण्या येणे करत आहेत. यांच्या कमरेच्या त्रासापासून मी सुद्धा गेलेलो आहे. माझं स्पॉन्डिलायसिसचं ऑपरेशन सुद्धा याच रोडामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी हे एवढे लोक जमलेले आहेत, हे कोण्या राजकीय पक्षाचे नाही आहे किंवा जमलेले नाही, हे आत्मस्वयंपूर्तीने या ठिकाणी जमलेले आहेत, कारण त्यांना तेवढ्या वेदना या रस्त्याच्या झालेल्या आहेत. यापुढे आम्ही हा प्रश्न दरबारी निश्चितपणेच मांडू, परंतु यापुढे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही रोज सकाळी 6 वाजता उठतो, तर आम्ही शाळेत जातो, तर खराब रोडानं आमची गाडी पंक्चर होते, तर आम्हाला थांबा लागते. आम्हाला टीचर पनिशमेंट देते स्कूलमध्ये गेल्यावर आम्ही.
आज साधारण 8 ते 9 गावाच्या सरपंचाची एक तुमच्या गावात बैठक आयोजित झालेली होती. काय निर्णय घेतलेला आहे बैठकीमध्ये?
या बैठकीमध्ये असं ठरलं की जर आम्ही अल्टिमेट देणार आहोत कलेक्टर SP साहेबांना, त्या कालावधीत जर आमचं काम झालं नाही तर आम्ही सर्व तरुण आजूबाजूच्या गावातले लोक आक्रमकपणे हायवे रोड रोखणार आहोत आणि आमचं जे समस्या आहे ते आम्ही भीक म्हणून नाही, आम्ही म्हणजे हक्कानं करून घेणार आहोत त्यांच्याकडून.
अकोला ते हातरुण रस्त्याच्या खराब अवस्थेबद्दल नागरिकांनी प्रशासनाच्या उदासीनतेवर नाराजी व्यक्त केली आहे. जर लवकरच रस्ता सुधारणार नाही तर उपोषण किंवा RastaRoKo आंदोलन करण्याचा निर्धार घेतला आहे.
आपण लोक उठल्याशिवाय हा रस्ता होणे नाही. त्याच्यासाठी तुम्ही आंदोलन करायचं, काय करायचं ते ठरवा आणि हा रस्ता पावसाळ्याच्या अंदर हा मार्गी लागला पाहिजे एवढं मी सांगतो. बैठकीत निर्णय उपोषणा झाला, आंदोलन करायचं. आता आंदोलन करायचं तर कुठं करायचं? जिल्हाधिकारी साहेबांना भेटायचं किंवा इतक्या इतक्या दिवसाचा अल्टिमेट आहे की हा रस्ता कशात आहे हे आम्हाला त्याचं काही घेणं नाही, आम्हाला रस्ता पाहिजे. हे कसे हे टाळटाळ करते, हा रस्ता याच्यात नाही आहे, हा रस्ता तिकडे आहे, हा जिल्हा परिषदमध्ये आहे, हा पंचायत समितीत आहे, हा इकडे, हा मार्ग झाला याचा टाळ्याचा, हा या मार्ग टाळ्या झाला. हा मार्ग न अवलंबता सगळे जनतेनं उठून उभं पेटलं पाहिजे आणि हा रस्त्याच्या साठी जे करायचं आहे ते करायचं, पण रस्ता होईपर्यंत गप्प बसायचं नाही.
11वी आणि 12वी 2 वर्ष आणि आता फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलेली आहे. 3 वर्ष झाले सतत मी या रस्त्याने जात आहे, त्यामुळे मला खूप तकलीफ होत आहे. जसे की या रस्त्याने जाणारे माझ्यासारखे खूप विद्यार्थी आहेत, त्यांना पण या रस्त्याची खूप मोठी तकलीफ होते. किंवा माझ्या बस आणि आमच्याकडली बस सुद्धा बंद आहे, त्या बस सुद्धा त्या रस्त्यामुळेच बंद आहे. त्या रस्त्याचे हाल आता सध्याच्या स्थितीला खूप खराब झालेला आहे आणि पुढे पावसाळा येणार आहे, त्यामुळे पावसाळ्यात सुद्धा त्या रस्त्याचे हाल आणखी लय खराब होणार आहेत. त्याच्यासाठी शासनाला हे सांगतो की जसं या रस्त्याची पाहणी करून आणि हा रस्ता बांधावा.